पप्पा पप्पा, आमच्या मिसनं तुम्हाला सकाळी शाळेत बोलावलं.
काय रे सागरे, तुझ्या पप्पाले एकट्यालेच बोलवलं काय? मले नाही म्हणलं काय?
पप्पाला एकट्यालाच बोलावलं वाटते. काय म्हणे बा मिस? हा अशी म्हणे, अं, सागर तुझ्या पप्पाला उद्या स्कूलमध्ये घेऊन ये, मला त्यांच्याशी अं, बोलायचं आहे.
हो काय, मग मी येतो सकाळी तुझ्या शाळेत त्या मिसले भेटायले.
काही गरज नाही तुम्हाला जायची, मीच जाते याच्या शाळेत.
पण योगी ते याच्या मिसनं मले बोलावलं ना शाळेत, मग तू कायले येत?
हा मम्मी, पप्पालाच तर बोलावलं, तू काय येत, पप्पाला येऊ दे.
तू चुप बस रे वि- सागऱ्या, तुले काय समजते? तुम्ही व कायले एवढे अ, हरिकले शाळेत झाले? लहानपणी नसान गेले एवढ्या हरकीनं.
अव योगी ते मिसनं मले बोलावलं तर मायाच काम असेल ना, मलेच जा लागेन.
अ? मग असं करा, तुम्ही बी चला सोबत.
म्हणजे तू बी येते काय शाळेत मग योगी ते?
तुम्हाला एकट्याले जाऊ द्याले पुरते काय हो? हं? तर ती जाऊन व- मिसवर डोरे टाकले तर आताच सांगून ठेवतो, तर ती गेल्यावर त्या मिसकडे गुरु गुरु पाहू नका आणि बोलू तर अजिबात नका. तुम्ही बाहेरच थांबजा, मिस भेटीन मिसले, आणि तुमचं काम पडलं तर दिन तुम्हाला आवाज.
अव योगी ते एवढा शक नको करत जो मायावर.
मग त्यासाठी तसं राहावी लागते.
म्या काय केलं बा, काय करतो मी?
असं माया सोबतीने आल्या तर भल्ले गुलू गुलू बोलता, हालमधून बेडरूमात जा म्हणलं तर पाय नाही उचलत तुमचे. काही काम नसते बा मधा मधात बोलायचं आणि एवढं खिदळायचं. त्या भांडेवाल्याशी बोलाल नाही तर त्या बाजूच्या सारिकाताईशीच बोलाल. तसंही तुम्हाला फक्त बायाशी बोलायला चान्सच पाहिजे ना हो?
हो मम्मी पप्पा, तुम्हाला भांडायचं असेल तर बिलकुल येऊ नका माझ्या शाळेत. जेव्हा पा तेव्हा तुम्हाला कारणच पाहिजे भांडायला. पागल भानगोडे लेकाचे, निरा भांडतच राहतात.
चुप बस भादऱ्या, जास्त भादर भादर नको करू. अभ्यास केला काय तुया? आणि चल अभ्यासाले बस. अभ्यास झाला की जेवून घे आणि लवकर झोप, सकाळून शाळेत जायला लागते. टीव्ही गिवी नको पाहत बसू. आणि तुम्ही व लवकर गिडा आणि झोपा लवकर.
मम्मी पप्पा, मॅडम इकडे येऊन राहिल्या, थांबा तीच.
नमस्कार मॅडम, आम्ही सागरचे मम्मी पप्पा. तुम्ही बोलवलं होतं आम्हाला, कायले बोलवलं आम्हाला?
अव भैताळ, इज्जतचा भाजीपाला करतं काय? अशी कायले बोलून राहिली? चांगली स्टँडर्ड बोल ना, हेंबाळ थुत्रे.
नमस्कार, आलेत तुम्ही?
नमस्कार madam, very good morning madam.
Good morning. बरे झाले तुम्ही दोघेही आलात. मला सागरबाबत बोलायचं होतं तुमच्यासोबत.
बोला ना मॅडम.
काय केलं आता आमच्या पोट्ट्यानं?
अहो, तुमच्या सागरच्या काही कंप्लेंट्स आहेत, त्याच्या काही विचित्र आणि घाणेरड्या सवयी आहेत, त्याबाबत तुम्हाला सांगायचे आहे.
सायचा हा पोट्टा मॅडमच्या पुढे खाली पाहायला लावते वाटते आता. अं, काय झालं मॅडम, नेमकं काय केलं आमच्या सागरने?
अहो, हा सागर क्लासमध्ये मुलींशी जास्त बोलतो.
घ्या आता हे पोट्ट तुमच्यावरच गेलं.
अहो हेंबाळ थुत्रे, अति कायले बोलून राहिली, फालतू इज्जतचा भाजीपाला करून राहिली. थांब ना थोडी, ऐकून तर घे काय सांगते मॅडम. अ मॅडम लहान आहे ना तो आता.
अहो लहान आहे सागर, पण आतापासूनच ना त्याच्या ऍक्टिव्हिटी इतर मुलांपेक्षा जास्त आणि वेगळ्याच आहेत.
म्हणजे?
सागर जास्त मुलींशीच बोलतो, त्यांच्यासोबतच जास्त खेळतो, डोळ्यांनी इशारे सुद्धा करतो. कोणतीही वस्तू मागायची असली तर तो मुलींनाच मागतो.
अ, मॅडम त्याचं कारण असं आहे की आमच्या या अं, सागरला आहेत ना शेजारी आणि नातेवाईकात ते मुलीच जास्त आहेत खेळायला, मुलं फार कमी आहेत हो. त्यामुळे मुलींसोबतच तो खेळला, लहानसा मोठा होत आहे आणि कदाचित त्याला मुलींसोबतच मग खेळायला आणि बोलायला आवडत असेल बुवा.
बरं ते असू शकते हो, पण त्याला काही घाणेरड्या सवयी पण आहेत, त्यावर तुम्ही दोघांनी फोकस करायला हवा.
म्हणजे?
सांगते. सागर हा इतर मुलांच्या वस्तू हिसकावून घेतो, दुसऱ्यांच्या डब्यातील पदार्थ जबरदस्ती करून खातो, स्वतःचा डब्बा मात्र इतर मुलींना देऊन टाकतो. तसेच तो कुठेही नाक शिंकरणे, हात पॅन्टाला पुसणे, मोठमोठ्यानं पिक्चरमधील गाणे काय म्हणणे, अ, इतर मुलांना मारणे. अहो काल तर त्याने कहरच केला, त्याने चक्क एक मुलगा बसत असताना बेंचवर उभी पेन्सिल ठेवली. तुम्हीच सांगा आता काय करायचे. त्या मुलाचे आई वडील आले आहेत, तुम्ही भेटून त्यांची माफी मागा आणि प्रिन्सिपल सरांना सुद्धा भेटा.
तुमच्यावरच गेलं व हे पोट्ट. अहो मॅडम, याचा बाप बी असाच होता म्हणते लहानपणी.
नाही हो मॅडम, तसं काही नाही. तुम्ही हिच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ. मी प्रिन्सिपल सरांना भेटतो आणि त्या मुलाच्या आईवडिलांनाही भेटतो. सागर, तू फक्त घरी चला आज.